नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत YCMOU मुक्त विद्यापीठ यांचे द्वितीय वर्षाकरिता विषय कोणते असणार आहे, त्याचबरोबर प्रवेश घेण्यासाठी फी किती लागणार आहे त्याबाबतची आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. चला तर या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर या इथे विद्यार्थी मित्रांनो आपण पाहू शकता विद्यापीठाकडून एक माहिती पुस्तिका जाहीर करण्यात येते, त्यामध्ये सविस्तर अशी माहिती दिली जात असते. तीच माहिती आपण पाहणार आहोत काय आहे ती. तर इथे दिलेले आहे सरळ थेट द्वितीय वर्ष BA शिक्षणक्रमास प्रवेश. तर यामध्ये बरीचशी अशी सूचना आहे, माहिती आहे, ती देखील देण्यात आलेली आहे. तर ती मी सविस्तर वाचून दाखवू शकत नाही कारण की हा व्हिडिओ खूप मोठा होणार आहे. तर आपण डायरेक्ट यांचे विषय कोणते आहेत, फीस किती आहे त्याबाबतची माहिती आपण पाहू शकतो. तर इथे मित्रांनो आपण पाहू शकतो फीस किती असणार आहे. सरळ थेट प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शिक्षणक्रम शुल्क द्वितीय वर्ष BA एक टेबल देण्यात आलेला आहे आणि त्या टेबलमध्ये 17 पॉईंट आपल्याला दिलेले आहेत. प्रत्येक बाबींबद्दल किती आपल्याला पैसे आकारण्यात येणार आहेत त्याबद्दलची माहिती दिलेली आहे. उदाहरणार्थ शैक्षणिक शुल्क किती आहे, विद्यार्थी सहायता केंद्र शुल्क किती आहे, परीक्षा शुल्क आपण जो परीक्षा देणार आहोत त्याबाबतचे किती शुल्क असणार आहे, अशी बरीचशी जी शुल्क आहेत ती एकूण 17 शुल्क आपल्याला आकारण्यात येतात. विविध शुल्क असे आहेत ते. तर याची टोटल अमाऊंट जी मित्रांनो आहे ती आहे 5568 रुपये. तर ही आपल्याला ऑनलाईन पद्धतीने विद्यापीठाच्या संकेतस्थळावरती जाऊन ही फीज आपल्याला भरायची असते, जी फी आपल्याला वेळेच्या अगोदर भरायची असते, जेणेकरून आपल्याला लेट फी जी आहे ती लागणार नाही. तर मित्रांनो आपण या इथे पाहू शकता शिक्षणक्रम शुल्कासंबंधी सूचना ती दिलेली आहे. त्याचबरोबर त्याच्या खालोखाल असे दिलेले आहे विषयनीय अभ्यासक्रम. तर इकडे दिलेले आहे गट क्रमांक 1 दिलेले आहे मानवविद्यांचा विषय, हिंदी, मराठी, इंग्रजी या तीन विषयांपैकी कोणताही एक विषय आपल्याला निवडणे कंपल्सरी आहे, अनिवार्य आहे. यानंतर त्याच खालोखाल दिलेला आहे गट क्रमांक 2 सामाजिक शास्त्रांचा विषय, यामध्ये अ पॉईंट आहे इतिहास, मानसशास्त्र, यामध्ये कोणताही एक विषय आपल्याला निवडणे कंपल्सरी आहे, अनिवार्य आहे. त्याचबरोबर ब दिलेलं आहे अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, कोणताही एक विषय निवडावा म्हणजेच कंपल्सरी आणि अनिवार्य आहे. असे गट क्रमांक 2 बनवलेले आहेत, त्यापैकी आपल्याला कोणताही एक विषय कंपल्सरी आहे. तर मित्रांनो आपण या इथे पाहू शकता एक टेबल दिलेला आहे आणि त्या टेबलमधील विषय जे आहेत ते आपल्याला निवडायचे असतात. एक खाली टीप देण्यात आलेली आहे, पर्यावरण अभ्यासक्रम EVS 201 या अनिवार्य अभ्यासक्रमांची परीक्षा विद्यार्थ्यांना द्यावी लागेल.
शिक्षणक्रमाची अंतिम श्रेणी ठरविताना ग्राह्य धरले जाणार नाही. यात किमान सी श्रेणी मिळवणे अनिवार्य आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जो पर्यावरण विषय आहे त्याबाबत देखील इकडे एक महत्त्वाची सूचना दिलेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहे YCMOU मुक्त विद्यापीठ BA द्वितीय वर्ष यावर विषयाकरिता विषय कोणते असणार आहेत, फीज कोणती असणार आहे याबाबतची सविस्तर आपण माहिती पाहिलेली आहे. आशा करतो की आपल्याला आजचा व्हिडिओ नक्की आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद.